शासनाच्या 100 दिवसाच्या कार्यक्रमाअंतर्गत छत्रपती संभाजीनगरचे विभागीय आयुक्त दिलीप गावडे यांनी विविध कामगार संघटना, जिल्हा व्यापारी असोसिएशन यांच्याशी संवाद साधला. यावेळी त्यांच्या अडचणी समजूत घेत त्या सोडवण्यासाठी सर्वोपरी सहकार्य करणार असल्याचं सांगितलं.
विभागीय आयुक्त कार्यालयात बैठकीवेळी सहाय्यक कामगार आयुक्त युवराज पडियाल तसेच माथाडी मंडळाचे अधिकारी उपस्थित होते. कामगार प्रतिनिधींनी विशेष करून औद्योगिक क्षेत्रामध्ये कामगारांवर होणाऱ्या अन्यायाचे मुद्दे मांडले. अनेक कारखान्यांमध्ये कंत्राटी कामगारांना किमान वेतन, बोनस इत्यादी नियमानुसार मिळत नाही. तसेच वर्षानुवर्षे काम करून कामगारांना कंपनीमध्ये कायम केले जात नाही. तसेच संघटना स्थापन केल्यास मालक वर्गाकडून त्रास दिला जातो. कामगारांना नियमबाह्य कमी केले जाते. माथाडी कामगारांचे देखील विविध प्रश्न आहेत, त्यांची सोडवणूक झाली पाहिजे. तसेच निरीक्षणाचे अधिकार पुन्हा कामावर अधिकारी यांना प्राप्त झाले पाहिजे. तसेच कामगार कार्यालयात सोयी सुविधा नसल्याने त्या कार्यालयास इतर ठिकाणी जागा मिळावी असे मुद्दे उपस्थित केले. सहाय्यक कामगार आयुक्त यांनी विविध कामगार कायद्यातील कामगार विषयक तरतुदी निदर्शनास आणून दिल्या. व्यापारी असोसिएशनच्या प्रतिनिधींनी सांगितले की छत्रपती संभाजीनगर भारतामध्ये उद्योगासाठी प्रसिद्ध होत आहे, त्यामुळे येथील औद्योगिक वातावरण हे कामासाठी पोषक आहे अशी प्रतिमा निर्माण करणे ही इथल्या प्रत्येकाची जबाबदारी आहे. तसेच व्यापाऱ्यांना ट्रक उभा करण्यासाठी ट्रक टर्मिनलसाठी जागा मिळाली पाहिजे. दिवसा कमी रहदारीच्या वेळेत मालवाहतूक ट्रकांना मोंढ्यामध्ये प्रवेश मिळावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. यावर बैठकीमध्ये सर्व मुद्द्यांबाबत सविस्तर चर्चा झाली. विभागीय आयुक्त दिलीप गावडे यांनी बैठकीच्या प्रत्येकाचे म्हणणे ऐकल्यानंतर याबाबत संबंधित विभागांशी आणि त्यांच्या विभाग प्रमुखांशी चर्चा करून समन्वयाने प्रश्न सोडवण्याबाबत पत्रव्यवहार करण्यात येईल आणि या विभागाची औद्योगिक शांतता तसेच सुव्यवस्था अबाधित राहील आणि उद्योगासाठी अत्यंत चांगले वातावरण या शहरामध्ये निर्माण होईल यासाठी प्रशासन नेहमी तत्पर राहील असे सांगितले. यावेळी संबंधित विभागाचे प्रमुख अधिकारी उपस्थित होते.